गेले आठ दिवस चांदूर रेल्वे शहराला गढूळ पाण्याचा पुरवठा होत आहे आणि नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. त्याकरिता आम्ही आज नगरपालिकेवर सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने माननीय बंडूभाऊ यादव आमचे शिव विधानसभा प्रमुख, गजाननभाऊ यादव शहर प्रमुख, माजी तालुका प्रमुख राजूभाऊ निंबर्ते आणि मी तालुका प्रमुख इथे आलो आणि नगर प्रशासनाला आम्ही निवेदन दिले. आणि या आठ दिवसात नगरपालिकेने त्या पाण्याची तपासणी केली का, त्या प- पाण्याचे काय रिपोर्ट आले, ते पाणी पिण्यायोग्य होते का, या स- संदर्भात आम्ही नगर परिषद प्रशासनाला विचारणा केली व आता पुन्हा यापुढे शुद्ध आणि सुरळीत पाणी पुरवठा नग नगरपालिकेने चांदूर रेल्वेतील शहरां शहरवासियांना करावा, त्या प- पाण्याची शुद्धता असावी, जेणेकरून आरोग्याचे प्रश्न निर्माण होणार नाही आणि लोकांचे आरोग्य चांगले राहील. याबाबत आम्ही आम्ही नगरपालिका प्रशासनाची चर्चा केली. यापुढे अशी स सुधारणा न कारभार नगरपालिका प- कारभारात सुधारणा झाल्यास शिवसेना आपल्या ताकदीनिशी नगरपालिका प्रशासनाविरोधात या शहरामध्ये उभी ठाकेल.
मी शिवसेना शहर प्रमुख गजानन यादव नगर परिषदमध्ये अनेक दिवसापासून त्यांना विनंती करत आहे. नागरिकाच्या समस्या, नाल्याच्या समस्या, सफाई का सफाईच्या समस्या ह्या घेऊन मी बऱ्याचशा वेळा यांच्यासोबत आलो, नगर परिषद शिवसा भेटलो, पण त्या समस्यावर कोणत्याही प्रकारचा यांनी उत्तर बरोबरीचं काम केलं नाही. त्यामुळे आज आठ दिवसापासून नगर परिषद ते वॉटर सप्लायमध्ये सर्व लोकांना गढूळ पाण्याची समस्या येऊन राहिल्या आणि त्यामुळे आरोग्य धोक्यात आलं. श चांदूर शहराच्या नागरिकाचं आरोग्य धोक्यात आलं. ग्रा चांदूर रेल्वे ग्रामीण रुग्णालयात असंख्य पेशंट पाण्याच्या दुष् दुष्परिणाम परिणामामुळे पोटाचा त्रास, विकार वाढला आहे, डाय डायरिया झाला आहे. या समस्या त्या शिवसाहेबांना आम्ही सांगितल्या आणि आठ दिवसापासून हे गढूळ पाणी येत असताना यांनी कोणत्याही प्रकारचे त्याच्यावर कारवाई केली नाही आणि आम्ही निवेदन देत असताना आम्हाला उडवाउडवी उत्तर दिल्यामुळे आम्हाला हे समाधान झालं नाही. म्हणून मी आज त्यांना सगळं सविस्तर रिपोर्ट मागितला, त्या चौक पाण्याचा रिपोर्ट मागितला आणि जर हे रिपोर्ट देऊन जर पाणी शुद्ध नाही केलं दोन तीन दिवसात तर मी नगरपरिषदसमोर धरणे आंदोलन आणि तेवढ्याच गढूळ पाण्याचा वर्षाव करून नगरपरिषदमध्ये सोडील अशी मी त्यांना अशी त्यांना सूचना देतो आणि आंदोलनाचा इशारा देतो.
की आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी तालुक्यातील, ग्रामीणमधील आणि शहरातील आज नगर परिषदला निवेदन देण्याचं कारण म्हणजे महत्त्वाचं की जे पाण्याचा जो दुष दूषित जो प्र पाणीपुरवठा केला जात आहे आणि त्यामुळं स शहरातील सर्व जनतेचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आणि डॉक्टरसुद्धा सांगत आहे की पाण्याच्या प्रदूषणामुळं, ह्या पाणी पिल्यामुळं तुम्हाला हा पोटाचा आजार, डायरिया हे डॉक्टरसुद्धा सांगत आहे. आणि हेच आम्ही या ठिकाणी निवेदन घेऊन आलो आणि त्यांना विनंती केली की बा हे पाणी यानंतर तुम्ही याचे रिपोर्ट, तपासणी हे सर्व तुमच्याजवळ अहवाल आम्हाला सादर केला पाहिजे, अशी आम्ही सर्वांच्या वतीनं मागणी केली. प्रामुख्यानं त्याबद्दल चर्चासुद्धा केली की आमचे पळसखेडचे जे कार्यकर्ते आले यांनीसुद्धा म्हणलं का बा हे निवेदन फक्त देण्यासाठी नाही आहे, याच्यावर तुम्ही काय केलं हे आम्ही प्रश्न सर्वांनी विचारला. त्यावर ते सर्व जे संभ्रम झाले आणि यानंतर आम्ही काळजी घेऊ असे आम्हाला वचन दिलं आणि या त्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवून पाणी म्हणजे हे जीवनावश्यक वस्तू ही शुद्ध आणि चांगली असली पाहिजे, आरोग्य धोक्यात नाही आलं पाहिजे, याकरता आम्ही सर्वांनी चांदूरवासियांच्या या सर्व आरोग्याबाबत त्यांना तक्रार दिली आणि पाण्याची सुधारणा करण्यासाठी विनंती केली आणि ते करतील हे आशा ठेवतो. नंतर आम्ही जर त्यांनी यात सुधारणा केली नाही तर आम्ही आमच्या शिवसेनेच्या पद्धतीनं जे काही आंदोलन करायचं आहे ते आम्ही नक्कीच करू, एवढे बोलतो.